राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्या सोबत.
पनवेलचे आमदार प्रशांत दादा ठाकुर यांच्या वाढदिवसानिमित्त प्रभाग क्रमांक एकोणीस मधील ज्येष्ठ नागरिकांना मोफत छत्री वाटप केदार सुरेश भगत, उपाध्यक्ष, भारतीय जनता पार्टी शहर मंडळ यांच्या आयोजनात लोकनेते दिबा पाटील शाळा, पनवेल महापालिका शाळा क्रमांक एक या ठिकाणी लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या प्रमुख उपस्थितीत छत्री वाटपाचा कार्यक्रम संपन्न झाला. सामाजिक उपक्रमाला अनेक कार्यकर्त्यांनी उपस्थिती दर्शवत व ज्येष्ठांनी मोफत छत्री वाटपाला उपस्थित दर्शवत लाभ घेतला. माझ्या काळात केलेल्या कामांपेक्षा अधिक जास्त काम प्रशांत ठाकूर करत असून बाप से बेटा सवाई असून मुलगा कर्तृत्ववान असल्याचा मला आनंद होत आहे, असे रामशेठ ठाकूर यांनी मनोगत व्यक्त केले. रामशेठ ठाकूर यांच्या मार्गदर्शनामुळेच आमच्या हातून जनतेची कामे मोठ्या प्रमाणात होत असल्याचे आमदार प्रशांत दादा ठाकूर यांनी सांगत, अब की बार चौथी टर्म पार करणार का या प्रश्नाला उत्तर देताना उमेदवारीचे तिकीट देण्याचे काम पक्षाच्या हातात असून ते मिळाले तर कार्यकर्ते यांच्या सहकार्यातून आम्ही निवडणुकीचे नियोजन करू, असा आत्मविश्वास त्यांनी दर्शवला.
केदार ब्रदर यांनी हा अतिशय स्तुत्य असा उपक्रम मांडून इथे ठेवलेला आहे. नेहमी दरवर्षी ते कार्यक्रम करत असतात. वर्षभर चार पाच चार पाच कार्यक्रम त्यांच्या हातून होत असतात आणि वर्षभर युवकांच्यासाठी सुद्धा काम करत असतात. प्रशांत ठाकूरांच्या वाढदिवसानिमित्तानं त्यांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे, मोदी साहेबांच्या सूचनेप्रमाणे, फडणवीस साहेबांच्या सूचनेप्रमाणे पण संपूर्ण तालुक्यामध्ये आता हे कार्यक्रम, समाजाचे कार्यक्रम चालू झालेले आहेत. आणि त्या ह्याच्यातून एक मला असं वाटतं की आमच्या काळात आम्ही जे काम करत होतो त्यापेक्षा फार मोठ्या प्रमाणात विस्तृत असं काम हे आमदार प्रशांत ठाकूर करत आहेत आणि सर्वांच्या संपर्कात आहेत. मी आपला चौदा सोळा तास काम करत होतो, चौदा सोळा तास. आता तुम्हाला सांगितलं की सतरा अठरा तास प्रशांत ठाकूर काम करतो. जे बापसे बेटा सवाई झाली म्हणू शकतो, काय हरकत नाही, पण त्याच्यामध्ये बापाला समाधान असतं. आपला मुलगा आपल्यापेक्षा मोठा वयाने नाही होऊ शकत, पण बाकी कर्तृत्वानं झाला तर आपल्याला आईला वडिलांचा त्याचा अभिमान असतो आणि तशा दृष्टीनं तो चांगलं काम करतोय, मलाही बरं वाटतं. आणि म्हणून मी त्याच्याबरोबर सगळीकडे फिरू शकत नाही, पण मी चार सहा कार्यक्रमांमध्ये आज त्याचा खारघरला दोन तीन कार्यक्रम त्यांचे झालो. इथं पनवेलला सुद्धा आता भजन स्पर्धा आहेत आपल्या इकडं बारक्या यार्डमध्ये आणि वृक्षारोपण वगैरे सर्व हे सर्व कार्यक्रम झाले आहेत. चित्रकला स्पर्धा काय, हे काय, आणि त्याच्याबरोबर युवकांच्या करता त्यांनी दुसरा एक कार्यक्रम ठेवला होता, करिअर मार्गदर्शन, करिअर मार्गदर्शन ठेवलं होतं. आणि याच्यावरून त्या तुम्हाला बिझनेसच्या दृष्टीनं त्याला तिथं खारघरमध्ये त्याचं ठेवलं होतं आणि त्या ह्याच्यामध्ये आपले कलेक्टर रायगडचे होते, ते कलेक्टर रायगड आपले अविनाश धर्माधिकारी माझे कलेक्टर होते, तर त्यांचे भाषण ठेवलं होतं. आणि काल दिवसभर मेडिकल कॅम्प हा जवळजवळ बारा चौदा हजार लोकांनी त्याचा फायदा घेतलेला आहे. आणि
आता सर्व तुम्हाला वॉर्डच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
आज वॉर्ड क्रमांक एकोणीस मध्ये युवा नेता केदार भगत यांनी कार्यक्रम घेतला छत्री वाटपाचा ज्येष्ठ नागरिकांना वाढदिवसानिमित्त काय सांगाल?
केदार भगत यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो की आपल्या प्रभाग क्रमांक एकोणीस मधल्या ज्येष्ठ नागरिकांना छत्र्यांचं या ठिकाणी वितरण करण्याच्यासाठी त्यांनी आज हा कार्यक्रम आयोजित केला. त्याला माझ्या वाढदिवसाची जोड दिली, त्याचं औचित्य साधलं, त्याबद्दल मी त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. आपल्या वाढदिवसाला आपल्याला इतरांचे आशीर्वाद मिळणं याच्यासारखं सौख्य नाही. ते आशीर्वाद केदार भगत यांच्या या कार्यक्रमामुळं आणि भारतीय जनता पार्टीच्या आमच्या सर्व पदाधिकारी सहकार्यांच्या या मेहनतीमुळं मला आज मिळालेले आहेत. त्याबद्दल मी केदार आणि त्यांच्या सर्व सहकार्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. या परिसरामध्ये वेगवेगळ्या पद्धतीच्या सामाजिक कार्यक्रमांच्या माध्यमातून केदार भगत हे सातत्यानं कार्यरत आहेत आणि त्यामुळे त्यांच्या या सर्व कार्याला माझ्याकडून मनापासून शुभेच्छा. आणि पुन्हा एकदा माझ्या सर्व या ठिकाणी मला मिळालेल्या आशीर्वादाबद्दल, ज्येष्ठांच्या आशीर्वादाबद्दल मी त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो.
तर तालुक्यामध्ये वृक्षारोपणाचा जसं काही कार्यक्रम ठिकठिकाणी राबवण्यात आला आहे आपल्या कार्यकर्त्यांचा, त्याच्याबद्दल एकंदरीत काय सांगाल?
मी सर्व आमच्या पदाधिकारी, कार्यकर्ते, सहकार्यांचं आभार मानतो की त्यांनी माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं मी जे आवाहन केलं होतं की पुष्पगुच्छ आणू नका, त्याच्याऐवजी आपण एखादं वृक्ष लावा. मे महिन्यामध्ये आपल्याकडे चाळीसच्या वरती सतत टेम्परेचर होतं आणि त्यामुळे त्यावेळेला जाणवलेला उकाडा हा पुन्हा पुढच्या वर्षी जाणवेल, पुन्हा पुढच्या वर्षी जाणवेल आणि आपण काहीच करणार नाही. यापेक्षा या वर्षी आम्ही आता दोन हजार झाडं लावायचा संपर्क केला, संकल्प केला, त्याच्यातून आठशे पेक्षा जास्त झाडं लावून झाली आणि उद्या परवा दोन तीन दिवसामध्ये उर्वरित झाडं लावून होतील. पुढच्या वर्षी पुन्हा त्याच ठिकाणी लोक झाडं लावायला येतील. ही जी झाडं लावली त्यांचं संवर्धन करण्याची जबाबदारी कोशिश फाउंडेशननं तीन वर्षासाठी घेतलेली आहे. मी त्यांचाही मनापासून आभार व्यक्त करतो. आणि अशाच पद्धतीनं खारघरमध्ये, कळंबोलीमध्ये शीख समाजाच्या वतीनं, खारघरमध्ये भाजपच्या वतीनं वेगवेगळ्या ठिकाणी अन्य संस्थांनी देखील या कामासाठी पुढाकार घेतला, त्या सगळ्यांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि पर्यावरण विषयक जागृती ही बोलून साधणार नाही, कृतीनं साधेल, त्याच्यासाठी आज पाऊल उचललं. सगळ्यांचं मनापासून आभार.
लोक लोकनेते रामचंद्र ठाकूर यांनी आता मनोमत व्यक्त केला का माझ्या काळात जे मी काम केलं त्याच्या कितीतरी पट आमदार प्रशांत ठाकूर काम करत आहे. म- बाप से बेटा सवाई झाल्याचा आनंद मला एक व्यक्त होतोय. भविष्याची वाटचाल आपली कशी आहे?
मी रामशेठ ठाकूर साहेब यांच्या नेतृत्वाखालीच आम्ही सारी मंडळी काम करतोय. त्यामुळे त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असताना त्यांना आलेल्या अडचणी या आम्हाला येणार नाहीत याची दक्षता ते स्वतः घेत असतात. आमच्या सर्व सहकाऱ्यांना वेळीच कुठेतरी एखाद्या बाबतीमध्ये आपला आडाखा चुकू शकतो यासाठी सावध करत शकत असतात. त्यामुळे तुलनेनं कदाचित आम्ही जास्त कार्यक्रम करू शकतो, जास्त लोकांपर्यंत पोहोचू शकतो, जास्त लोकांना फायदा देऊ शकतो. वेगवेगळ्या पद्धतीच्या शासकीय योजना आणण्याच्यासाठी त्यांचं मार्गदर्शन आम्हाला लाभतंय. भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांचं मार्गदर्शन लाभतंय. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांच्यासारखं नेतृत्व आहे. भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांचं सतत आम्ही काय करतोय याच्यावरती लक्ष आहे आणि त्यामुळे आम्हाला कुठलाही चुकीचा अनुभव न येऊ नये यासाठी सारी मंडळी दक्ष असतात. त्यामुळे कदाचित शक्य आहे की आमच्या भाजपच्या सर्व सहकाऱ्यांकडून जास्त काम होत आहे आणि अधिकाधिक ते काम वाढावं असाच आमचा प्रयत्न असणार आहे.
अबकी बार चौथी बार टर्म पार कराल अशी याबाबत काय सांगाल?
त्यासाठी पक्षानं तिकीट द्यावं लागतं. पक्ष तिकीट देईल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि जर दिलं तर त्या दृष्टिकोनातून आमचे कार्यकर्ते, सहकारी आम्ही सारे मिळून निश्चित प्रयत्न करू. Thank you.